मामांना मावशांना पप्पा आले आत्ताच.
आलो बाबा आता.
पिलू ताई कापते कांदा.
कालवणाची भाकरीची तयारी करायची ना.
हम्म.
बाजरी आणली. आता बरेच दिवस झाले बाजरीच नव्हती, नुसतं गहूच चपाती खाऊन खाऊन कटाळी घरची. मग म्हणायला लागले येताना बाजरी तरी मार्केटहून घेऊन या. मग आता काय मी कट्टाच आणायचा होता बरं का, पण काय मी बांधायला गाडीला काय दाव ठेवू काय नेलं नव्हतं, काहीच नाही. आणि मग येताना आपलं थोडीच आणली आणि रस्ता लई खराब आहे ना, त्याच्यामुळं आपलं दहा वीस किलो बाजरी आणली थोडी. म्हणलं आता कसं आहे उद्याच्याला करत्यात दळानं आणली दळून आणत्यात आहे का.
हम्म.
तर चला आता. आयो.
चाललंय मामानो मावशांनो स्वयंपाकाची तयारी.
पिलू ताई.
आता म्हणलं पप्पा येत्यान, मग पप्पा काय दमून येतात दिवसभर वडापाव वडापाववर एका वडापाववर काम करतात दिवसभर.
हम्म. हम्म.
लाईट का नाही लावली?
अं, लावते की.
इकडली नाही लावली, तिथला मधला बल जायला लागलाय ना मध्ये मध्ये.
जाऊ दे आता काय मग.
मम्मी मम्मी आता करते मिशनचं काम. अकायदा मम्मी आहे. काय करते मम्मी?
<clears throat> नमस्कार नमस्कार नमस्कार. माझं चाललंय काम भावा बहिणींनो, शिलाई मशीनचं काम.
हम्म, लाईटच गेली.
गेले बघा लाईटी गेली, लाईट मी दिसते का?
हम्म. आता तर सगळंच बंद झालं.
तर भावा बहिणीनं तुमचं दाजी आलेत कामावर, दाजी हे का, पण कामाचा माणूस बसू वाटत नाही. त्या का झाडांना पाणी द्यायला लागलं आहे का, आहे का,
काय बाई पोरगी.
हातच राहत नाही अहो, काय करायचं
अगं पायपच पुरत नव्हतं तिकडं.
ते का.
काय करता, झाड जरा पाणी नव्हतं, काय झाडाला पाणी दिले, काय झाडाला पाणीच नाही दिलेलं.
आता मी आबला नारी बसली होती जम्पर शिवत.
द्यावं पाणी.
आता मी आबला नारी बसली होती जम्पर शिवत, तर आता काम मला टाइमच नाही भेटला ना आबला नारीला. मग आमचा आम आबला मालक आमचं जे पाणी द्यायला लागलं, पण लय जीवाला कसनुस वाटलं व कामावर येऊन पाणी द्यायला लागलं ना झाडांना, त्याच्यामुळं लय जीवाला कसनुस वाटलं. पण काय नाही, सवय लावून घेतली मी. कसनुस वाटलं तरी उलिसा एक झपाटा टाकायचा आणि गब्बस म्हणायचं, बघत राहा.
जाती मग पाणी देऊ लाग.
नाही बाया, मला लय काम आहे अजून. हो का, अभ्यासातनं काय सवड नाही ह्यांना, पण आल्यापासनं काल शाळा सुटल्यापासनं जे हात चालू आहेत ती बंद नाही. हो का, आंघोळ आत्ताशी केली या, दिसतंय का?
पट पट.
पहाट झाली पहाट, कोंबड्यानं बाग दिली बाई ग, मला जाग आली. तर चला असू द्या, लाईट गेली होती तेव्हा आली होती भाऊ बहिणीनं बाहेर. आता जाऊन मला शिवावं लागत्यात झंपर.
सकाळी सकाळी तोंड नव्हतं धुतलं, तसेच बसलेले लिहायला, तरी झालं नाही अजून माझं.
आणि ही ही मोठ लेकरू माझं आणि बारक लेकरू, ही काय मजा मारत बसले ती. एक लेकरू लसूण सोलतय, एक लेकरू डाळ खातय, हाय का? आणि आपला पती आपलं पाणी देते. तर असू द्या, लाईट गेली होती त्याच्यामुळं.
ओय मम्मी, तिकडं बघ.
हा
ये क्या हो रहा है?
कुछ नहीं कुछ नहीं जाळ हो रहा है. भाऊ बहिणीनो, चला बाई, मला आहे ना ते ब्लाऊज उद्याच्याला अर्जंट मधला आहे ना, तर नाड्या बसवायच्या चाललेल्या इथं, नाड्या बनवायच्यात. तर मी आता सध्या तर बघा इथं बसती, नाड्या बनवायच्या चालल्यात माझ्या. हे काय, तर म्हणलं चला, एकतर व्हिडिओचं काय आहे, तुमच्या पूनमताईचं जरा व्हिडिओचं काम ही झालंय ना, म्हणजे व्हिडिओ येईनाच झाल्यात. बऱ्याच भावा बहिणींच्या कमेंट आहेत त्या, व्हिडिओ येईनात पूनमताई, व्हिडिओ येईनात. हा ना, येईनात ना व्हिडिओ. कोणचं काम करावं तीच कळत नाही भावा बहिणीनं. एक काम करायला गेलं की दुसरं राहतंय आणि दुसरं करायला गेलं की तिसरं राहतंय, असं होतंय बघा. पण असू दे, तरी पण प्रयत्न करते मी आमच्या भावा बहिणींना व्हिडिओ पाठवण्याचा. तर नाड्या बसावते बरं का, आता नाड्या बनव नाडी बनवते मी. तुमचं दाजी देतात पाणी झाडांना. आल्यात बाजरी ही घेऊन, बाजरी सांगितली होती आणायला.
आता तर तयार केल्या नारे मी आता चांगली. अजून साड लय राडा भाऊ बहिणीनं, त्या मिशनीचा आहे ना लय राडा असतो माया माग. आणि बाया ही गेली की ती बाय, ती बाया गेली की ही बाय, अशा मग चालू राहतात. मग त्याच्यामुळं मला आहे ना काय वेळेस आहे ना टाईमच नाही भेटत बघा. मी मस्त प्रयत्न करते बरं का हे काम बघून ती काम करण्याचा, पण होतं कधी कधी जुळत नाही. मिशनीवर बसलं की मानपाट दुखते भाऊ बहिणींनो जास्त. तरी पण त्यातले त्यात मी आहे ना शिवत असते कपडे. मानाला पाठीला भरपूर त्रास होतो शिलाई मशीनवर बसले. लटकन तयार करते लटकन. जंपराला द्यायचं बसवून.
ते आता चाललंय स्वयंपाक. अशी केली लटकन तयार. जम्पर कुठं गेला, जम्पर कुठं गेला, बसावती त्याला लटकन. ओ my God. झालं, दाखवते तुम्हाला भाऊ बहिणींना.
चला मग, चालेल, जरा आराम पण करती. पाटलंय माझी फनफन करायला लागली. चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. पिको करते साड्यांना, पि पिको करायचा आहे. हो का, कापू कापू ठेवलं तर जम्पर लय राडा झालाय, काय सांगायचं तुम्हाला. हाय ते बरं आहे. बाय बाय सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये.